डीपीवर चढलेल्या मुस्ती गावच्या कुमार तानाजी घाटगे, वयवर्ष 27, या तरुणाला 11,000 व्होल्टचा विजेचा धक्का लागला. त्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. जमिनीपासून 35 फुटावर त्याचा मृतदेह लोंबकळत राहिला. तब्बल 4 तासांनी मृतदेह खाली उतरविण्यात आला. शुक्रवारी दिनांक 21 रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास दक्षिण सोलापूर तालुक्यातील संगदरी मुस्ती शिवारात ही दुर्घटना घडली. संगदरी व मुस्ती या गावांना वीज पुरवठा करण्यासाठी राचप्पा नागप्पा बचुटे यांच्या शेताजवळ 2 डीपी ट्रान्सफॉर्मर आहेत. 1.5 महिन्यांपूर्वी मुस्ती गावचे काही डीपी संगंदरी गावच्या फीडवर घेतले होते. ही बाब लाईनमनच्या ध्यानात राहिली नाही. त्यांनी नेहमीप्रमाणे मुस्तीचे फीडर बंद करून घेतले आणि संगंदरीच्या फीडवरून सुरू असलेल्या डीपीवर कुमार याला चढवले. परिणामी दुर्घटना घडली. तिघे भाऊ असलेल्या घाटगे कुटुंबातील कुमार हा छोटा मुलगा, तो अविवाहित होता. आपल्या गावची लाईट कशी काय नाही, गावच्या डीपीत काय बिघाड झाला हे पाहण्यासाठी तो डीपीवर चढला होता. या डीपीवरून वीज पुरवठा सुरू होता. वर चढल्यावर तारेला त्याचा हात लागला आणि शॉक लागून कुमारचा जागीच मृत्यू झाल्याचे वळसंग पोलिसांनी सांगितले. मुस्ती या गावात 15 ऑगस्ट 2021 रोजी लक्ष्मीकांत तोरकडे, वयवर्ष 21, या तरुणाचा वीज पुरवठा सुरू करण्यासाठी डीपीवर चढल्यावर अशा प्रकारे मृत्यू झाला होता. विजेचा शॉक लागल्याने तोही असाच डीपीवर लटकला होता.